30 जुलै 2024 रोजी दुपारी 1 वाजेच्या सुमारास शिरपूर शहरातील वरवाडी परिसरात मद्यधुंद अवस्थेत 50 वर्षीय महिला 8-9 महिन्यांच्या बाळाला घेऊन संशयास्पद फिरताना PSI Chhaya Patil व त्यांच्या टीमला आढळून आली. दारूने झिंगत असलेल्या महिलेने आपले नाव शोभा उर्फ मीराबाई देवराम वाघ असे सांगितले. तसेच अकुलखेडे येथील रहिवासी असून सदर मुलगा तिचाच असल्याचा दावा तिने केला. यानंतर पोलिसांनी पडताळणी म्हणून अकुलखेडे गावातील परिचितांना फोनद्वारे विचारणा केली असता अशा नावाची कुठलीही महिला आमच्या गावात राहत नसल्याचं सांगण्यात आलंय. त्यामुळे संशय बळावल्याने पोलिसांनी सदर महिलेच्या तावडीतून चिमुरड्याची सुटका करीत सदर महिलेला ताब्यात घेत पोलीस ठाण्यात आणले. तसेच महिला पोलिसांनी बाळाला आपल्या ताब्यात घेत रुग्णालयातून बाळाची तपासणी करून त्याच्यासाठी नवीन कपडे आणलेत. शहर पोलीस ठाण्यातील PSI Chhaya Patil, police constable Anita Pawara, Pratibha Deshmukh, Prabhakar Bhil यांनी दाखविलेल्या तत्परतेमुळे बालकाला नवा जन्म मिळाला आहे. दरम्यान कोणाचे बाळ मिसिंग असेल तर त्यांनी शहर पोलीस ठाण्याशी संपर्क साधावा, असे आवाहन पोलीस निरीक्षक के. के. पाटील यांनी केले होते. सदर बाळ हे 1.5 महिन्यापूर्वी तळोजा, मुंबई येथून चोरले गेले होते व त्याचे पालक आज मध्यरात्रीपर्यंत शिरपूर येथे पोहोचणार असल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांकडून मिळाली आहे. Majha Khandesh News bureau, Shirpur.